आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुंबईच्या समुद्रामध्ये बोट दुर्घटनाग्रस्त झाली आणि तिघांचा यात मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. साडेचारच्या सुमारास मुंबईच्या समुद्रामध्ये हा अपघात घडलेला आहे. सत्याहत्तर प्रवाशांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. एलिफंटाकडे ही बोट जात होती. गेटवे ऑफ इंडियाकडून एलिफंटाकडे जात असताना या नीलकमल नावाच्या बोटीचा अपघात झाला. एका स्पीड बोटनं धडक दिल्यामुळे हा अपघात झाला अशी प्राथमिक माहिती मिळते आहे. त्यानंतर बचावासाठी नौदलाचे चार हेलिकॉप्टरसह इतर बोटी देखील इथं पोहोचल्या आणि बचाव कार्य करण्यात आलेलं आहे. काय या संदर्भात घडलेलं आहे ते आपण टप्प्याटप्प्याने पाहतोय.
हे बोट आता आतमध्ये सम पाण्यामध्ये बुडालेली आहे आणि जे पॅसेंजर होते एक दोन लोकांची डेड बॉडी आहे मिळते असं मिळाली असं तिथे बातमी कळलेली आहे. मला वाटते पंच्याण्णव भरपूर प्रवासी वाचलेले आहेत, चिंतेची बाब नाही आहे. एक दोन लोक गेलेले असा अंदाज आहे, पण तिथे आम्हाला अधिकृत काही मिळालेलं नाही.
आजच आत्ता आत औचित्याचा मुद्दा साधून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अवगत केलं आणि त्यांच्याकडे देखील थोडी माहिती होती. दुपारी एक बोट उलटलेली आहे, मला वाटतं एलिफंटाकडे चाललेली होती. महत्वाची गोष्ट हीच आहे, उरण आणि आपण मुंबईच्या मध्ये ही बोट उलटल्यानंतर आम्ही तेच पाहत होतो की रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहेत का. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की साधारणपणे वीस एक लोक रेस्क्यू झालेले आहेत, बाकीच्यांचा शोध सुरू आहे. ईश्वरचरणी आमची हीच प्रार्थना आहे की सगळेच सुखरूप सापडावेत आणि सगळेच वाचावेत, ही आमची आता प्रार्थना.
अंदाजे तीस पस्तीस लोक त्या बोटीवर असावेत आणि आता जी काही प्राथमिक माहिती आहे ही काही फायनल माहिती मानू नये, पण त्यातले जवळपास वीस लोक रेस्क्यू झालेले आहेत, पण पाच सात लोक अजूनही सापडत नाही आहेत अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली आहे. जी काही पुढची माहिती माझ्याकडे डिटेल येईल त्यावेळेस मी सभागृहात निवेदन करेन.
अशाच प्रकारे दोन तीन वेळा ही बोट उलटलेली आहे. एकंदरीत प्रवासाची क्षमता आणि त्यातून किती लोकांना ठेवलंय ह्या सर्व गोष्टीचा उल्लेख होणं गरजेचं आहे. अनेक वेळा एलिफंटाला हे जे काय बोटी चालतात त्याची देखरेख, त्याला इन्स्पेक्शन म्हणतो आपण, मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून ते होताना पण देखील पाहायला मिळत नाही आणि अशा दुर्दैवी दुर्घटना हे होत असतात आणि ह्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या दुर्घटना पुढच्या काळामध्ये होता कामा नये ह्याची देखील व्हायला पाहिजे.
दरम्यान ही दुर्घटना कशी घडली त्या संदर्भातला तपशील पाहूयात. दुपारी साडेतीनच्या आसपास एलिफंटावरून गेटवेकडे निघाली होती बोट. भर समुद्रामध्ये नेव्हीच्या स्पीड बोटीची प्रवासी बोटीला धडक बसली. दुर्घटनाग्रस्त बोटीमध्ये ऐंशी प्रवासी होते. आतापर्यंत सत्याहत्तर जणांना वाचवण्यात यश आलंय. बचाव कार्यामध्ये नौदल, तटरक्षक दल आणि स्थानिक मच्छीमार बोटींचा सहभाग इथं पाहायला मिळाला.